आज आम्ही जळगाव जिल्हा एकता संघटन माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या भेटीला आलो. माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री नखाते साहेब यांची भेट झाली आणि चर्चा झालेली आहे. आम्ही सर्वप्रथम पारधी येथे तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचारी व खास करून आमची लाडकी बहीण योगितावर जो भ्याड हल्ला पारधीच्या गावकऱ्यांनी केलेला, त्याचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे आणि त्या सर्व आरोपींवर कडक कारवाई करण्याची विनंती केलेली आहे. आणि त्यांचे मनोबल वाढण्याचं कारणही आम्ही त्या आमच्या निवेदनात नमूद केलेलं आहे की जर 31/12/2024 रोजी निवडून 23 मुस्लिम दुकानं जाळून भस्मसात केली आणि त्यावेळेस त्या 25 आरोपींना अद्याप अटक न झाल्यामुळे त्यांचे मनोबल वाढलेले आहे, जेणेकरून त्यांनी आज जे कायदा आणि सुरक्षा सुव्यवस्था राखतात त्या पोलीस दलावर त्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. त्यामुळे अशा कोणत्याही राजकीय दबावाखाली न येता पोलिसांनी अशा आरोपींवर कडक कारवाई करावी. त्याचप्रमाणे आम्ही येथील आमची सानिया बी हिला फूस लावून संजय नावाचा इसम घेऊन पळालेला आहे. 11 जानेवारीपासून सदरची घटना घडलेली आहे, परंतु अद्याप पोलिसांनी त्याला अटक केलेली नाही, त्यामुळे त्याला त्वरित अटक करण्यात यावी. निंभोरा पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या रावेर तालुक्यातील बलवाडी येथील आमचे धर्मगुरू यांच्यावर मौलाना इरफान खान यांच्यावर भ्याड हल्ला करण्यात आला होता. 118(1चा गुन्हा नोंद केला होता, परंतु त्यांचा फ्रॅक्चर होऊन शस्त्रक्रिया झाली. त्यांनी सुद्धा रहाटे नावाच्या आरोपीला निष्पन्न केलं, परंतु सदर आरोपीला अद्याप अटक झालेली नाही, म्हणून आम्ही त्याला अटक करण्याची या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे शिरसोली येथे 29/1/2025 रोजी गोमांस विक्रीच्या संशयावरून आमच्या जळगाव तामापूर येथील शेख युनुस शेख बुरहान यांना नग्न करून धिंड करून त्याला क्रूरपणे मारहाण करण्यात आलेली होती, परंतु त्याची तक्रार आजपर्यंत घेतली गेली नाही. तिच्या पत्नीच्या तक्रारीवर फक्त साधी NC दाखल झालेली आहे, कोणत्याही विनयभंगाचा किंवा कोणत्याही मॉब लिंचचा गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणून आज आम्ही साहेबांना विनंती केली की या पाचही प्रकरणी त्वरित अत्यंत कठोर अशी कारवाई करण्यात यावी, अन्यथा आम्हाला याबाबत पोलीस प्राधिकरण नाशिक व मुंबई यांच्याकडे योग्य ती तक्रार करावी लागेल. धन्यवाद. एकता संघटन समन्वयक फारुख शेख, जळगाव.